आजोबांच्या मृत्यूनंतर नातवाने केले पर्यावरणपूरक रक्षाविसर्जन. चंदगड तालुक्यातील निट्टूरचे उपसरपंच सचिन पाटील यांचा स्तुत्य उपक्रम. पाटोदाचे आदर्श सरपंच भास्कर पेरे पाटील यांच्या आवाहनाला दिला सकारात्मक प्रतिसाद. चंदगड तालुक्यातील निट्टूर येथील भैरवनाथ सहकारी दूध संस्थेचे माजी चेअरमन कैलासवासी कृष्णा सतबा पाटील यांचे दिनांक बारा मे रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. नातू उपसरपंच सचिन पाटील यांनी त्यांचे रक्षाविसर्जन पर्यावरणपूरक पद्धतीनं करून आदर्श घालून दिला. रूढी परंपरेला फाटा देऊन प्रदूषण टाळत त्यांनी शेतात फळझाडांना रक्षा विसर्जित करून एका विधायक नवविचारांची प्रेरणा केली. पाटोदा आदर्श सरपंच भास्कर पेरे पाटील यांच्या प्रबोधनातून त्यांनी हे स्तुत्य पाऊल उचलल्याचं सांगितलं. पारंपरिक पद्धतीनं रक्षाविसर्जन नदीत करण्याची प्रथा आहे, पण या प्रथेमुळं नदीच्या पाण्याचं प्रदूषण कसं भयानक होतं याची प्रचिती सर्वांनाच आहे. अशा प्रसंगी कायमची प्रथा परंपरा असल्यानं विरोध कुणी करायचा असा प्रश्न निर्माण होत होता. पण नुकतंच गावात ग्रामपंचायत आणि आधार संघटना मिळून पाटोदाचे आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांचं व्याख्यान आयोजित केलं होतं. त्यावेळी याच रक्षाविसर्जन मुद्द्यावर बोलताना ते म्हणाले, आवडत्या व्यक्तीचं रक्षाविसर्जन नदीत करतो, पण यामुळे नदीचं प्रदूषण किती करतो? आवडत्या व्यक्तीची थोडीशी राख एका पाण्याच्या ग्लास घेऊन कोणी पिण्याचं धाडस करल काय? किंवा आपल्या आंघोळीच्या बादलीत टाकून स्नान करतील काय? मग नदीत टाकून दुसऱ्याच्या पिण्याच्या आंघोळीच्या पाण्यात टाकण्याचा अधिकार कोणी दिला? ती रक्षा तुम्ही तुमच्या शेतात किंवा फळझाडांना घाला, ती झाडं तुम्हाला फळं देतील असा कानमंत्र दिला होता. भास्कर पेरे पाटील यांच्या व्याख्यानानंतर दोनच दिवसात ही दुःखद घटना घडली. पेरे पाटील यांच्या कार्यक्रमाच्या नियोजनात हिरारीने सहभागी असणारे उपसरपंच सचिन पाटील यांनी त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देण्याचा निर्णय घेतला. त्यांना सरपंच गुलाबराव पाटील यांनीही साथ देत निर्णयाला बळकटी दिली. त्यामुळे परंपरेची बंधनं झुगारून गावात पहिल्यांदाच पर्यावरणपूरक रक्षा विसर्जन झालं. हाच उपक्रम गावातील इतरांनाही चालू ठेवावा असं आवाहन या निमित्तानं सरपंच गुलाबराव पाटील आणि उपसरपंच सचिन पाटील यांनी केलंय.